दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट महाराष्ट्र पोलीस ध्वज अर्पण दिन. भारताचे तत्कालीन प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलिसांना ध्वज अर्पण केला. त्या दिवसाचं स्मरण म्हणून महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस साजरा करण्यात येतो. या स्थापना दिनाच्या निमित्ताने दोन जानेवारी ते आठ जानेवारी नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे रेझिंग डे सप्ताह साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. वावी पोलीस स्टेशनचे अधिकारी श्री चेतन लोखंडे, बाळासाहेब आहेर तसेच पारस वाघमोडे, पोलीस स्टेशनचे इतर अधिकारी कर्मचारी, वावी पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस पाटील, पोलीस मित्र, पत्रकार बांधव, वावी परिसरातील तरुणांनी रक्तदान शिबिरात सहभाग घेतला. नाशिक येथील अर्पण रक्तपेढी करून रक्तदान झालेल्या बॅगांचं संकलन करण्यात आलं. दिनांक दोन जानेवारी ते आठ जानेवारी दरम्यान पोलीस रेझिंग डे सप्ताह साजरा केला जातो. या दरम्यान वावी पोलीस स्टेशन येथे विविध उपक्रम राबविण्यात आले. Star twenty four fast न्यूजसाठी सुधाकर भगत, वावी.